पुणे आणि पिंपरी चिंचवडची जगभरात ओळख असणाऱ्या I T park हिंजवडीच्या विकास कामांच्या संदर्भात घडणाऱ्या विविध घडामोडी गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहतो आहोत. महिनाभरापूर्वी पडलेल्या पावसामुळं हिंजवडी I T पार्कचा वॉटर पार्क झाला आणि या भागातील मूलभूत पायाभूत सोयीसुविधांचा अभाव असल्याचं प्रकर्षानं उघड झालं. त्यानंतर याच परिसरातील I T एन्सनी unclog Hinjawadi I T park अशी मोहीम सुरू केली. त्याला उत्तम प्रतिसादही मिळाला. भोसरी विधानसभेचे आमदार महेश लांडगे यांच्या माध्यमातून I T एन्स प्रतिनिधींची पावसाळी अधिवेशनादरम्यान मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री व पालकमंत्री असणारे अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक पार पडली आणि त्यानंतर हिंजवडी I T park परिसर समस्यातून कशा पद्धतीनं मुक्त करता येईल या सर्व विषयाला एक प्रकारे गती मिळाली. गेल्या आठवडाभरामध्ये दोन वेळा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हिंजवडी परिसराला अगदी भल्या पहाटे भेट देत समस्यांची पाहणी केली व आढावा घेतला. यावेळी त्यांचा आणि हिंजवडी ग्रामपंचायतचे सरपंच गणेश जांभूळकर यांचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये त्यांनी सरपंचांना चांगलंच सुनावलेलं दिसतंय. त्यानंतर आता हिंजवडीच्या ग्रामस्थांनी अजितदादा केवळ हिंजवडी I T एन्सचं I T एन्स लोकांचंच ऐकतात, आमचं ऐकून घेतलं जात नाही, अजितदादांनी हिंजवडी ग्रामस्थांनाही विश्वासात घ्यावं अशा पद्धतीची भूमिका मांडत आक्रमक पवित्रा घेतलाय. नक्की काय घडलंय आणि हिंजवडी ग्रामस्थांचं नक्की या सर्व प्रकरणाबाबत काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अविनाश आदक, आपण पाहतात Mahaenews to the point. मित्रांनो, हिंजवडीच्या विकास कामांवरून ग्रामस्थ विरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवार असा संघर्ष सध्या सुरू झालाय. गेल्या महिन्याभरात अजित पवार यांनी हिंजवडीची दोन वेळा पाहणी दौरा केला आणि अनेक ठिकाणी बदल करावे तसंच रस्त्यांचं रुंदीकरण करण्याच्या सूचना अजित पवारांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावर इथले ग्रामस्थ मात्र नाराज आहेत. अजित पवार हिंजवडी ग्रामस्थांना विश्वासात घेत नाहीत असा आरोप हिंजवडीचे सरपंच गणेश जांभूळकर यांनी केलाय. मुळात छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डांगे चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक ते वाकडच्या दिशेने जाणारा रस्ता अरुंद आहे. या रस्त्याचं रुंदीकरण करण्यात येणार असल्यानं हिंजवडी गावठाणाचा काही भाग या रुंदीकरणामध्ये जाणार आहे. यावरूनच हिंजवडी ग्रामस्थ आक्रमक झालेत. या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी पस्तीस मीटरवरती मार्किंगही टाकण्यात आलेत असा आरोप स्थानिकांनी, हिंजवडी ग्रामस्थांनी केला आहे. हा रस्ता तीस ते पस्तीस मीटर करण्याऐवजी चोवीस मीटरचा करण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या रस्त्याच्या दरम्यान अनेक मंदिरं, शाळा, दशक्रियाविधी घाट, ग्रामपंचायत कार्यालय, स्मशानभूमी आहे. शिवाय पन्नास पन्नास वर्षांपूर्वीपासूनची लोकांची राहती घरं आहेत. त्यामुळं रस्ता रुंदीकरण करताना इतर पर्यायी रस्त्यांचा विचार करावा आणि वर्षानुवर्ष इथले रहिवासी असणाऱ्या स्थानिक भूमिपुत्रांचाही विचार करून हा सर्व जो काही निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घ्यावा अशा पद्धतीनं ग्रामस्थांनी मागणी केली. त्याचबरोबर ग्रामस्थांना विचारात घ्यावं अशी मागणी या ठिकाणी ग्रामस्थांची आहे. अजितदादा पवारांनी ग्रामस्थांचं न ऐकल्यास न्यायालयात जाण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. वेळ पडल्यास हिंजवडीत कुणीही नेते मंडळी आली तरी आमच्या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही आंदोलन करून रस्त्यावर उतरू असा इशारा सुद्धा देण्यात आलाय. या एकूणच विषयाबाबत सरपंच गणेश जांभूळकर यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. ते म्हणतात की अजित पवारांचा किंवा कुठल्याही विकास कामांना विकास कामांना आमचा अजिबात विरोध नाही, तसं विरोध असण्याचं काही कारण नाही, परंतु ते आम्हाला विचारात घेऊन काम करत नाहीयेत. ते केवळ I T एन्स मंडळींचं ऐकतात, आम्हाला बैठकीलाही बोलावलं जात नाही. मुळात हिंजवडी गावाच्या समस्या नसताना सुद्धा हिंजवडी गावाचं नाव खराब होत आहे. गावकऱ्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं. अनेक मंदिरं, शाळा, घरे या रस्त्याच्या मध्ये म्हणजे या रस्त्याच्या रुंदीकरणामध्ये जाणार आहे. आमचे दोन रस्ते आहेत, एक छत्रपती शिवाजी चौक ते डांगे चौक आणि छत्रपती शिवाजी चौक ते वाकड चौक. या रस्त्यांचं रुंदीकरण थोडं कमी व्हावं, कारण तिथे आमच्या शाळा आहेत, ग्रामपंचायती आहे, ग्रामपंचायत कार्यालय आहे, तिथे रहिवासी लोक राहतात. जवळपास दोनशे परिवार त्या सर्व परिसरामध्ये वास्तव्यास आहेत. पुढे गणपती मंदिर आहे, साई मंदिर आहे, स्मशानभूमी, दशक्रिया विधी घाट आहे. वाकड रोडला देखील दोन तीन मंदिरं आहेत. रस्त्यांचं थोडं रुंदीकरण कमी करून घ्यावं आणि इतर पर्यायी रस्त्यांचा विचार करावा. दादा आम्हाला विश्वासात घेत नाहीत, दादांना I T एन्स वेगळं सांगतात, ते त्यांचंच ऐकतात, ग्रामपंचायत विकासाच्या आड येते असा चुकीचा संदेश दादांच्या मनात आमच्याबद्दल गेलाय असंही पुढं सरपंच जांभूळकर यांनी सांगितलं. या सर्वातच नुकतीच हिंजवडीत ग्रामस्थांनी ग्रामसभाही घेणे घेतली. त्यामध्ये ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी अनेक पर्यायी रस्ते उपलब्ध असल्याचं म्हटलंय. या संदर्भात सोमवारी P M R D A कार्यालयात गावकरी एक बैठक घेत आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. आता यावर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि P M R D A काय भूमिका घेणार हे पाहावं लागेल. मित्रांनो, खरं तर हिंजवडी ग्रामस्थांची नाराजी ही योग्यच आहे, कारण हिंजवडी हिंजवडी I T park परिसरातील समस्या सोडवण्यासाठी केल्या जाणाऱ्या एकूण विकास कामांमुळं जर हिंजवडीतील स्थानिकांना किंवा तिथल्या भूमी भूमिपुत्रांना, तिथं वर्षानुवर्ष वास्तव्य करणाऱ्या राहणाऱ्या नागरिकांना जर त्रास होणार असेल किंवा त्यांना वेठीस धरलं जाणार असेल तर ते चुकीचंच आहे. मुळात हिंजवडी I T park आणि परिसर हा समस्यांच्या विळख्यातून सुटला पाहिजे का, तर शंभर टक्के सुटलाच पाहिजे. पण कुठल्याही परिसराचा विकास करत असताना त्या भागातील स्थानिक भूमिपुत्रांना विश्वासात घेणं आणि त्यानुसारच त्या त्या परिसरामध्ये उपाययोजना कराव्यात अशी या संदर्भात जाणकारांची भूमिका आहे. अजितदादा पवार हे पुण्याचे वर्षानुवर्ष पालकमंत्री आहेत. ते रोखठोक आहेत, त्यांच्या कामाचा झपाटा मोठा आहे. हे सगळं असताना हिंजवडीच्या ग्रामस्थांना त्यांच्या म्हणण्याला अजितदादांनी विचारात घेतलं पाहिजे आणि त्यानुसारच निर्णय घ्यायला पाहिजे. मुळात हिंजवडी गाव, I T park परिसर आणि एकूणच मुळशी तालुका या सर्व परिसरावरती वर्षानुवर्ष वर्षानुवर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचंच वर्चस्व राहिलंय. खासदार सुप्रिया सुळे या वर्षानुवर्ष याच परिसराचं प्रतिनिधित्व करतात. अजितदादा पवार सुद्धा याच परिसरात म्हणजे एकूणच पुणे जिल्ह्याचे ते पालकमंत्री म्हणून आपल्या पुण्याचं प्रतिनिधित्व करतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे थोरले पवार साहेब म्हणजे शरद पवार साहेबांच्या दूरदृष्टीनं जी हिंजवडी I T park उभी राहिली असं म्हटलं जातं, ती हिंजवडी I T hub उभी राहत असतानाच या सर्व परिसराचा भविष्याचा विचार करून मूलभूत पाया पायाभूत सोयीसुविधा का पुरवल्या गेल्या नाहीत? एवढ्या वर्षांमध्ये या भागाचा भविष्यातील विचार करता रस्ते, पाणी, वीज, ड्रेनेज, आरोग्य समस्या लक्षात घेऊन काम त्या त्यावेळी का करण्यात आलं नाही याबद्दलही विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. एकूणच या सर्व विषयाबाबत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आता काय भूमिका घेतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हिंजवडी I T park आणि परिसराच्या समस्या सोडवत असताना हिंजवडीच्या स्थानिक भूमिपुत्र ग्रामस्थांना विश्वासात घेतलं जाईल का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघातील एक अनुभव सांगायचं म्हटलं तर स्थानिक भूमिपुत्र आणि ग्रामस्थांचा विरोध असल्यामुळं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं चिखली आणि चऱ्होली या ठिकाणी टाकलेल्या टी पी स्कीमला स्थानिक भाजपा आमदार महेश लांडगे यांनी कडाडून विरोध केला आणि एकूणच या विरोधानंतर महापालिका प्रशासनाला या दोन्ही ठिकाणच्या टी पी स्कीम रद्द करायला भाग पाडलं. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हिंजवडी ग्रामस्थांनी जर न्यायालयाचं दार ठोठावलं तर त्याचे ग्रामस्थांना नको असलेले परिणामसुद्धा होऊ शकतात, ज्याचं उदाहरण म्हणून आपण कुदळवाडी येथे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेली देशातील सर्वात मोठी अतिक्रमण विरोधी कारवाई याचा संदर्भ देऊ शकतो. कुदळवाडीतील व्यावसायिकसुद्धा अशाच पद्धतीने न्यायालयात गेले आणि न्यायालयाने थेट सरसकट कारवाईचे आदेश दिले आणि असे आदेश दिल्याच्या नंतर प्रशासनाला एक प्रकारे बळ मिळतं. म्हणूनच सरसकटपणे कारवाई कुठल्याही पद्धतीने होऊ नये यासाठीच हिंजवडी ग्रामस्थ आणि हिंजवडीच्या भूमिपुत्रांनी या सर्व परिस्थितीचा विचार करणं गरजेचं आहे. एकूणच या सर्व बाबतीत काय काय घडामोडी घडतायत हे आपण लवकरच आपल्यासमोर येईल. या आणि अशाच विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Mahaenews to the point. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.